नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये नवरात्रीच्या उपवासासाठी साबुदाणा बटाट्याचे मस्त असे आतून मऊ वरून कुरकुरीत असलेले कटलेट तयार करतोय. हे कटलेट खायला अगदी खमंग लागतात. कमी साहित्यामध्ये 15 ते 20 मिनिटांमध्ये अगदी झटपट तयार होतात. सोबतच आपल्याला फोडणीचं दहीसुद्धा तयार करायचं आहे. हे उपवासाचे बटाटा साबुदाणा कटलेट आतून मऊ आणि वरून मस्त कुरकुरीत झालेले. हे बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते. लगेच आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता 5-6 दिवस टिकणारे आपल्याला उपवासाचे कटलेट करायचे, तर त्याच्यासाठी मी मोठ्या आकाराचे 2 बटाटे शिजवून साल काढून घेतलेले आहेत. हे बटाटे मी रात्री शिजवून फ्रीजमध्ये ठेवले होते. तर असे बटाटे आधीच शिजवून फ्रीजमध्ये ठेवायचे 5-6 तास, म्हणजे बटाट्यातला ओलावा कमी होतो आणि कटलेट केल्यानंतर चवीला खूप मस्त होतात आणि तेलकटही कमी होतात. आता दोन्ही सुद्धा बटाटे इथे खिसून झाले. तर मी इथे कप घेतलाय खिसलेला बटाटा मोजण्यासाठी. असे जर कप तुमच्याकडे नसतील तर एखाद्या वाटीने तुम्ही बटाट्याचा किस मोजून घेऊ शकता. हे बघा, आता उरलेला बटाटा साधारण अर्धा कप असेल इथे. असं बटाटा आधी मोजून घ्यायचा, म्हणजे साबुदाणे घेताना ते सुद्धा आपल्याला मोजूनच घ्यायचे, म्हणजे कमी पण पडणार नाहीत आणि जास्तही होणार नाहीत. इथं ज्या कपाने खिसलेला 1.5 कप आपण बटाटा मोजून घेतला त्याच कपाने 1 कप भरून इथे मी साबुदाणे घेतले, ते पॅनमध्ये आपण घालूया. चांगले 2-3 मिनिटं भाजून घ्यायचे. असे साबुदाणे भाजून घेतले की साबुदाण्यातला ओलावा कमी होतो आणि हलके होतात साबुदाणे, आणि त्याच्यामुळे कटलेटसुद्धा चवीला अगदी खरपूस असे लागतात. आणि असे भाजून घेतल्यानंतर साबुदाणे थोडेसे कुरकुरीत होतात आणि मिक्सरवरती सुद्धा अगदी सहज बारीक होतात. आता 2-3 मिनिटं साबुदाणे हलकेसे भाजून घेतलेत. गॅस बंद करूया आणि साबुदाणे एका ताटामध्ये थंड होण्याकरता काढून घेऊया. आता 5 मिनिटं झालेले, साबुदाणे आपले इथे चांगले थंड झालेले आहेत. मिक्सरवरती आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय, भांड्यामध्ये साबुदाणे घालूया. बारीक रव्यापेक्षा थोडंसं बारीक असं वाटून घेऊया. हे बघा, साबुदाण्याचं पीठ मी असं बारीक रव्यापेक्षा थोडंसं बारीक वाटून घेतलंय. जर हे पीठ हाताने बघितलं तर थोडंसं खरखरीत लागतंय ह्या पद्धतीने असं.
आता बटाट्यामध्ये हे साबुदाण्याचं पीठ घेऊया. आता ज्या कपाने आपण बटाट्याचा किस आणि साबुदाणे मोजून घेतले त्याच कपाने इथं मी ओबडधोबड वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलंय. हे कूट करताना शेंगदाणे भाजून बिना साल काढता कूट करून घेतलेलं आहे. असं ओबडधोबड थोडंसं करून घ्यायचं कूट, म्हणजे कटलेट अगदी चवीला छान लागतात. दाताखाली शेंगदाणे आले की खूप मस्त लागतात खायला. आता इथे मी अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. आता 2 चमचे जिरा आणि मिरचीचा ठेचा घालूया. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे पीठ चांगलं हाताने मळून घ्यायचंय. बटाट्याच्या ओलाव्यामध्ये हे पीठ आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचंय. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. हे बघा, असं मऊसूद इथे सारं मिश्रण मळून तयार झालेलं आहे. सारं आपण साहित्य एकाच कपाने मोजून घेतलेलं असल्यामुळे बिना पाणी वापरता बटाट्याच्या ओलाव्यामध्ये मस्त असं मऊसूद इथे पीठ सारं मळून तयार झालेलं आहे. आता आपण ह्या पिठाचे लगेचच कटलेट करायला घेऊया. आता कटलेट करताना हाताला पीठ चिकटू नये म्हणून चमच्यावर इथे मी तेल घेतलंय, तुम्ही तूपही घेऊ शकता. थोडंसं आपण हातावरती तेल लावून घेऊया. मिश्रण असा छोटासा गोळा घेऊन कटलेट तयार करूया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गोलही याचे कटलेट करू शकता किंवा कटलेट करण्याचा साचा तुमच्याकडे असेल तर साच्याने सुद्धा कटलेट करून घेऊ शकता. असे मी लांबट गोल कटलेट करून घेते. हे बघा, असे लांबट गोल आकाराचे कटलेट मी केलेले आहेत नगेटसारखे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे करून घेऊ शकता. आता दुसरं सुद्धा कटलेट इथे मी दोन्ही हाताने चांगलं घोळवून नगेटसारखं लांब आकारामध्ये करून घेतलंय. ह्या पद्धतीने उरलेल्या पिठाचे आपण सगळे कटलेट करून घेऊया. हे बघा, उपवासाचे कटलेट इथे आता करून तयार झालेले आहेत. जेवढं आपण कटलेट करण्यासाठी साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे 11 कटलेट इथे तयार झालेले आहेत. असे जर तुम्ही जास्तीचे कटलेट करून ठेवलेत तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये जिथे बर्फ तयार होतो तिथे ठेवायचे. 5-6 दिवस आरामात टिकतात. पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. जर तळलेले कटलेट तुम्हाला आवडत नसतील खायला तर तुम्ही मायक्रोवेव्हला सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप वरून लावून हे फ्राय करून खाऊ शकता. आता आपण कटलेट तळून घेऊया. कटलेट तळण्यासाठी तेल आता चांगलं गरम झालंय. आपण तेलामध्ये कटलेट घालूया. कटलेट तेलामध्ये तळण्यासाठी घातल्यानंतर एका बाजूने चांगले आधी तळू द्यायचेत आणि नंतरच उलटवून घ्यायचेत. फार घाई करायची नाही उलटवण्याची. लगेच आपण उलटणं लावलं कटलेटला की कटलेट तुटू शकतं, त्याच्यासाठी मिनिटभर झालेलं आहे, आपण उलटवून घेऊया.
छान असे सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. एखाद मिनिटभर तळल्यानंतर हलक्या हाताने चांगले हलवून घ्यायचे. कढईमध्ये जेवढे मावतील तितकेच घालायचे तळताना, जास्त अशी गर्दी करून घालायचे नाहीत, नाहीतर एकामेकाला चिकटून बसतात. हे बघा, 2 मिनिटांनंतर हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. मिनिटभर आणखी आपण तळून घेऊया. अगदी फास्ट गॅसवरती सुद्धा कटलेट इथे तळायचे नाहीत, नाहीतर वरून वरून कटलेट सगळे करपतात आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतात. आणि अगदी बारीक गॅस करून जरी तळले ना तरी तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात कटलेट. त्यामुळे मध्यम गॅस करून 3-4 मिनिटं चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. हे बघा, 3-4 मिनिटांनंतर छान असे खरपूस इथे कटलेट तळून झालेले आहेत. तेलावरचे बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत, म्हणजे आपले छान इथे खरपूस असे कटलेट तळलेले आहेत. काढून घेऊया. उरलेले सगळे कटलेट ह्याच पद्धतीने तळून घेऊया. मी आता कटलेट इथे तळून घेते, तोपर्यंत आपण दही फेटण्यासाठी मशीनमध्ये ह्या घालूया. आपल्याला इथं फोडणीचं दही तयार करायचं आहे कटलेट सोबत खायला. तर इथे मी घरी लावलेलं वाटी भरून दही घेतलंय, ते घालूया. इथं मी चवीनुसार सेंधव मीठ घेतलेलं आहे, ते घालूया. आता फोडणीचं दही तयार करण्यासाठी दही आपल्याला चांगलं मऊसूद असं फेटून घ्यायचं आहे. मशीन चालू करूया. आता 2-3 मिनिटं दही फेटून घेतलेलं आहे, आपण मशीन बंद करूया. झाकण उघडून दही काढून घेऊया. तुम्ही दही मिक्सरवरती सुद्धा असं मऊसूद फेटून घेऊ शकता. अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीत दह्यामध्ये. आता दह्याला दाटसरपणा येण्याकरता आणि दही चवीला छान लागण्यासाठी आपण चमचाभर खिसलेली काकडी घालूया. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूया. काकडी किंवा कोथिंबीर तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर नाही इथं घातलं तरी सुद्धा चालेल नुसतं. आता आपण पाव चमचा दळलेली साखर घालूया. सगळं दही चांगलं हलवून घेऊया आणि ह्या दह्याला आपण फोडणी करूया. आता फोडणीसाठी 2 चमचे तेल मी गरम केलेलं आहे. तेलामध्ये आपण पाव चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुलू द्यायचंय. जिरं चांगलं फुललेलं आहे. आता आपण 1 चमचा भरून मिरचीचा ठेचा घालूया. एक लाल सुकी मिरची घालूया. पाव चमचा लाल तिखट घालूया. सगळं चांगलं हलवून घेऊया. आता आपण गरम फोडणी दह्यावरती घालूया. आता फोडणी चांगली दह्यामध्ये मिसळून घेऊया.
आपलं फोडणीचं दही इथे छान असं तयार झालेलं आहे. हे बघा, नवरात्री उपवासासाठी साबुदाणा बटाट्याचे मस्त कुरकुरीत कटलेट आणि फोडणीचं दही इथे करून तयार झालेलं आहे. किती छान झालेत बघा कटलेट, आतून मऊ वरून मस्त कुरकुरीत असे झालेले. हे कटलेट तुम्ही अशा फोडणीच्या दह्यासोबत खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसत्या दह्यासोबत खायला सुद्धा खूप छान लागतात. नुसते जरी खाल्ले ना तरी सुद्धा खूप मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा असे नवरात्री उपवासासाठी साबुदाणा बटाट्याचे कटलेट नक्की करून बघा. तुम्ही केल्यानंतर ते कसे झालेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.